तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. हे बाजरीत आलो होतो संजू आजीच्या. आजीने बाजरी काढायला चालू केली. आजी म्हणले हे पाचरट जाय घेऊन. आता हे इकडचं हिरवं आहे थोडं, दुपारी नेईन ते. आता इकडचं नेऊ राहिलो. हे गाय खाती, काल नेलं होतं मस्तपैकी. ते पेंड्या अशा पाला सगळा खाऊन घेती, काड्या ठेवते. त्याच्यामुळे आता बाबांनी कापून ठेवलंय. आता एवढं नेतो आणि 4 वाजता परत चक्कर मारतो. तेवढंच खायचं ताण वाचवत तिचं, नाही तर याची चिंच ढाळावं लागायच्या वर जाऊ जाऊ. आता हे पाचरट आहे ना, हे न्यायचं होतं मला, पण आजी म्हणले ते आत्ताच नको नेऊ, 4 वाजता ने, हिरवगार आहे ते मस्तपैकी. हे इथून चालू केलंय, एवढी एक पेंडी तोडली. आता अशा 2-4 पेंड्या तोडतो म्हणजे 4 वाजेपर्यंत भागून जाईल. मस्त पाहिला याच्यात. हे असे धसकट राहतात, पायात घुसत येते. अशी अशी वाकडे झालेली आहेत ना, डायरेक्ट असं पाय पडला का डायरेक्ट घुसत येत पायात. लय बेकार. चला तुटला. आले आता एवढं कापून ते घरी नेऊन टाकतो. घामाघूम झालंय, आबळ बी निघलंय. घरी नेऊन टाकतो आणि दुपारी येत होता काढायला, तवर थोडी गिन्नी गवत काढतो. आजी झाल्या तयार तिकडं. सकाळी सकाळी कांदे भाजू राहिले चुलीवर. काय विषय आहे आजी आज?
कारलं कारलं.
आमटी करता काय? काळ्या मसाल्याचं अच्छा चुलीत भाजायची. हा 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 हा. पण तापलं का मला?
आता नाही, आता तापण.
आपल्याला याला जायचं बरं का, मोबाईलच्या याला
जायचं ना मला कपाशीतलं कांगडं गुंतायचंय आज.
कपाशी तर मारणच काँग्रेस झाली ती गौरी बघा का म्हणूनच.
गौरी, झाडून काढा ना तिथं, रोजच राडा करीती.
पाणी तापलं का नाही बाबा?
नाही ना अजून.
हा आत्ताच ठेवलं वाटतं.
त्याला कस पाणी पाणी.
कस पाला आहे तिथं पाला. अरे बाई इकडे ना, एवढं वज आणलं. हे काल आणलं होतं बाबाचे तुकडे गेल्याचे. आणि इथं आणि इकडं पण आणलेलं आहे. इथं गिन्नी गवत आणि सरमड तोडून ठेवलंय मस्त पैकी. बंटी बंटी बंटी
तिकडे टाक म्हणे.
उठला बाबा. मी काढली, घाम घाम झालो नी. म्हणलं आंघोळीच्या आधी खाजू येते म्हणून ते आणावं काढून. आता 4 वाजता अजून आणायची.
वाजून जाते. अशा वाजता मग ते.
ही तरी वाळलेली, तिकडे हिरवी आहे. कालवानी कालवानी आणायची तिथं.
आणखी
मग तशी आणायची आहे ना. हिला काय पाहिजे आता घरी ठेवायचे अंड्याला आपल्याला. यातले ना उगं काहीतरी विकायचे आता 20-25.
हा.
थंडी सुटून आता अंड्याला गिरायक राहील.
ते
अयो गांधड आलं काय कानाला इथं?
हा, आला असं ना आता.
बाबा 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 बाबा.
ते का कानाला आलं ना, ते असं घेतलं ना.
हा कुठं इथं?
हा.
इथंच आहे ना.
हात काढेवर ते काय हवे सुजलं हवे.
अयो इथं बी दिसतंय.
तर आता हे कर ते तसलं खाजू नको आता. तू गरम पाणी घेतलं का लगा असं
तेच ना, आंघोळच करायची, पाणी तापत आहे ना.
त्याला
इथं आपण मस्त एक पत्रे टाकू गाड्या, पावसात बी चूल पेटीत येईन आपल्याला.
टाक. हा हा टाकायचं.
ते काल आपल्या आजीच मोबाईल पुरा डिस्प्ले निघतोय मागून, खराब झाला होता, तेच करायला चाललोय आता शेवगावला. आवरलंय, गाडी बिडी पुसली. आता बघू किती खर्च येतोय काय येतोय. डायरेक्ट निघतंय असं. 50 रुपयात काय होतंय. चाल. गाडीची चावी कुठे? मस्त बसले त्यांच्या जागेवर साहेब. कोणते कॅरी बॅग नाही खिशात नव्हता. चावी भेटली. आजी म्हणतात कॅरी बॅग मध्ये मोबाईल घेतो का? कॅरी बॅग मध्ये कशाला, खिशात. हा चाललोय आता आपण दुकानात, बघू किती म्हणते. हे ऐक ना, त्याचा डिस्प्ले निघतोय, मागचं निघतोय. आणि ना फोन लावला ना, ते काय म्हणते त्याला,
चिडचिड आवाज येतोय का?
चिरचिर नाही, ते नाही का कानाला फोन लावले स्क्रीन ब्लँक होऊन बंद होती, ते फोन लावला नाही तरी होऊ राहिले.
हा,
कशामुळे काय माहित.
डिस्प्लेला हे ना, इथं सेन्सर आहे त्याला.
हा ते सेन्सरचं साप
सेन्सरला सारं हे साफ करून होणार नाही, डिस्प्ले वाईट झालेला आहे.
काहीच नाही माहिती का. अरे 18,500 रुपये फोन, 18.5.
नवा नवा येतो.
हो वापरलेला आहे काय, थोडा दिवस वापरलेला असं.
आणि मग 18.5 लगेच तरी.
मग तो असन 30-35 हजाराचा. असा चिपकून दिलाय भाऊ फोन त्यांनी. आता 50 रुपये घेतलेत. आता थांबलोय जिलेबी घ्यायला. हा कशी आहे? घ्या अर्धा. कॅमेऱ्यात टाकलं काय त्यांनी? आधी बी चिटकावलेला आहे बरं का. तर आता काय माहिती. चला बघू घरी जाऊन आता.
झालं आपलं काम, आता आपण चाललो घरी. आपला येस का पिझ्झा सोडणार नाही हो, जातानी लागली ना आता येतानी बी. इकडे कोंबड्याकडे चक्कर मारायला आलो, ते डबकत बघतोय. आता हे मच्छर बघा, हे बारीक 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 बारीक. मी तेच म्हणतोय, मला रात्री चावत तरी काय. त्यांचं औषध आहे आपल्याकडं, पाण्यात मिक्स करून देतो, त्यात टाकून. याच्यात ठेवलं असं नाही एखाद्या वेळेस. इथं इथं ठेवीत असते बाबा. नाही गाडी इथं नाही. हा इथं आहे. मस्तपैकी याला पाण्यात मिक्स करायचं आणि देत टाकून. आता याला काय झालं? काय काय झालं काय तुला? बादलीत मिक्स करतो. आता औषध पप्पांनी आणलेलं आहे, आपल्याला काय माहित नाही. इथं टाकून लय विषारी आहे ती. मग्याने टाकावं लागणार. हा कसे मच्छर उठलेत. कोंबड्याला टाकतो बाजरी थोडी, ते त्या दिवशी जे कणक्या कणक्या टाकतो ते. ही बहादूर कोंबडी बाहेरच आहे, यातल्यात काढून नाही याच्या खाली थोडी बाजरी बी टाकली. ही सगळी बाजरी उठली. काय गौरी? बर तो उधाळायला लागली. हे आता आणली सोडून.
ते तिकडे आहे, तिकडे पाणी पाय पी.
डोळ्याला गोचिड आहे काय? अगं ए, डोळ्याला गोचिड आहे काय? नाही नाही, तुला आहे ना शेपटी खाली असं एवढा गोचिड होता, 2-3 दिवस झाले. आता काय नाही का, आता चाललं खाल्लं काम झालं चालू यांचं. आता यांनी जाता आंबच येत ना बाबा,
हा.
तरी खाती.
नाही खात नसते ते.
त्याला मिक्स पाहिजे, मिक्स वैरण नाही तर गिन्नी गवत मिक्स पाहिजे. रात्री मच्छरासाठी धूर करायचा आहे, थोडा लिंबाचा पाला काढून ठेवतो, झोपूनच देत नाहीत.
घमेल्या दे ना, काय अजून थोडं थोडं तो घमेल्या दे ना, जाळ करायचा आणि दूर व्हायला लागला, संपत आला जाळ, हे देश टाकून त्याच्यावर कडू दूर होतो, म्हणजे मच्छर पळून. मग आता इथे नेऊन ठेवतो, म्हणजे येईन कामाला रात्री. बाजरीचं आणलं होतं तर ते तसंच राहिलं, हे खाल्लंच नाही त्यांनी. बाजरीचं टोकून पडायला लागलेत सतत सतत, एक खाऊ खाऊ ते बी कंटाळून जाते, त्याच्यामुळे ते नवीन आणलं होतं खायला. अंजीर बी आज झालेत, हे आहे का, हे आहे थोडं. काल पण असंच खाल्लं होतं एक, पिकलं का पाखरं नेऊन घेते, असे कच्चं खावं लागलं. 2-3 दिवस झालेत भाऊ, पाऊस काय नाही आता, हा म्हणजे गेलाय. ते गणपतीचे आता शेवटच्या दिवशी येत असेल. इकडून आभाळ आहे पण इकडं निळ आहे. द्या म्हणतात दाता आंबत येत तरी हेच खायचं म्हणते ती गाय. सडक लावून आलेत बाबा, तरी बी चालूच तिचं काम. हे दोन टाबर त्या मोठाल्या शेळ्या त्यांना मारतायत, त्याच्यामुळे ते थांबत. त्या दोन टाबरांना जी शेळी मारती ना तिला काय मारती, <laughs> असं धिंगाणा नाही यांचं. हा. या खड्ड्यात लईच बेकार डास आहेत रे बाबा, <laughs> लई बेकार डास आहेत, काय सांगावं, इतके बेकार डास आहेत. मस्तपैकी जेवण बिवण झालेलं आहे, झोपेचीच तयारी चालू होती. म्हणलं आपलं हे राहून जाईन, धूर करायचा आहे, लिंबाचा पाला बिला आणून ठेवलेला आहे, आता तेच करतोय धूर. आता हे लाकडं तोडून घेतो पहिले. असा धूर आहे, आता ह्यो धूर नुसता होऊन द्यायचा सगळीकडे, इकडे सगळीकडे होऊन द्यायचा आता हे धूर, त्याने मच्छर पळून जाते, ते कडू धूर असतो. आता हे ते दिलंय ठेवून, पंखे चालू केले दोन, मस्तपैकी सगळीकडे पसरण.
आता हे कडदूर आहे, त्याच्यामुळे आहे ना मच्छर बी पळून जाते. चला आता लय झोप आलेली आहे, झोपतो आपण. हे व्हिडिओ इथंच संपू. आता काय संपलाय दिवस पुरा संपलाय, त्यात काही हे नाही. ते बघू शकतात मस्तपैकी अंधार पडलाय, आपली गौरी तिथं बसलेली आहे. चला आता जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाबू इथं गरम गरम लागत इथं, ते आता ठेवलं होतं ना. आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. ते बघा दुकान कसं सुटलंय फॅनमुळं, अजूक अजूक जातंय. मस्त तासभर चलन, तासभर नाही पण अर्धा तास चलन आहे ना बाबा. चला आता.